योगदान देणाऱ्या सर्व महामानवांना, महानायिकांना विनम्र अभिवादन करत आणि ज्यांच्यामुळे आम्ही मोकळा श्वास घेऊ शकतो, जे आमच्यासाठी घरसंसारावर तुळशीपत्र ठेवून या देशांच्या सीमा राखत आहेत, त्या तमाम वीर जवानांना, त्यांच्या वीर पत्नींना आणि वीर मातांना विनम्र अभिवादन करत या मंचावर उपस्थित आमच्या सगळ्यांच्यासाठी अखंड ऊर्जेचा स्रोत असणाऱ्या आदरणीय रश्मी वहिनी, मंचावर उपस्थित विचारे वहिनी, ज्योतिताई ठाकरे, रंजनाताई आणि सगळ्याच आमच्या महिला पदाधिकारी ज्यांच्या प्रयत्नातनं हा महिला मेळावा होतोय, ते कालही आणि आजही आणि उद्याही असणारे खासदार आयुष्यमान राजनजी विचारे दादा आणि सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो, वेळ फार कमी आहे, काही महत्त्वाचे मुद्दे मांडायचे आहेत. त्यातला पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, पियुष गोयल यांच्या मतदारसंघामध्ये पत्रकार नेहा पुरव यांना जी दटावणी करण्यात आली, जी धमकावणी करण्यात आली, कुठल्याही व्यवस्थेमध्ये लोकशाहीचा आवाज बुलंद ठेवण्यासाठी माध्यमे अत्यंत महत्त्वाची असतात. मात्र माध्यम प्रतिनिधींनाच असे धमकावले जात असेल, माध्यम प्रतिनिधी एक बातमी आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत असतात. नेहा पुरवची अशी काय चूक होती? नेहा पुरवने एक साधीशी बातमी लावली. पियुष गोयल मासळी बाजारातनं जात होते. मासळी बाजारातनं जात असताना त्यांनी अचानक नाकाला रुमाल लावला. ज्या मतदारसंघात तुम्हाला काम करायचंय तिथे जर तुम्ही नाकाला रुमाल लावत असाल तर हा मतदारांचा, ती कष्ट करणारी माणसं आहेत जी रोज तिथे काम करत आहेत, एका अर्थाने तुम्ही त्यांच्या कष्टाचा अपमान करताय. आणि यावरची बातमी जर नेहा पुरव यांनी लावली असेल तर त्याचा उलट आपण काहीतरी चुकलो हे आत्मचिंतन करण्याची गोष्ट आहे प्रतिनिधींनी. मात्र तसे न करता नेहा पुरवच्या घरात घुसून धमकावण्यापर्यंत जर प्रकार होत असेल तर म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाची प्रतिनिधी असण्याच्याही आधी नेहा पुरव ही एक बाई आहे आणि बाई म्हणून मी तिच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि नेहा पुरव यांच्यावर झालेल्या या धमकावणीचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आम आदमी पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेस पक्ष अशा आमच्या तमाम महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. आता जरा काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर येऊया. हा महिला मेळावा आहे आणि महिलांशीच बोलायचं आहे. का महिलांशी बोलायचंय? कारण या निवडणुकीचा थेट परिणाम हा तुमच्या माझ्यावर होणार आहे. आपल्या सगळ्यांवर हा परिणाम सगळ्यात आधी होतो, कारण गावखेड्यातल्या अजूनही, म्हणजे माझ्या आईला जेव्हा मी आत्ता फोन करते आणि काय चाललंय घरी, तर ती मला पहिल्यांदा सांगत असते, काय सांगायचं बाई शेताला काय, हे बघ भाव नाही काय नाही, शेत करायचं तर सगळं अंगलटच येतंय, हे बघ तेलाचा भाव एवढा झालाय, गॅसचा भाव तेवढा झालाय, माणसानं जगावं का नाही जगावं.
महागाईचा सगळ्यात पहिला फटका जो बसतोय तो आपल्याला बसतोय, हे नीट समजून घ्या. म्हणजे गावखेड्यातल्या बायका आजही घरात जर पोरगा बसलेला असेल तर त्या त्याला सांगतायत, सारखं काय रे घरात बसतोयस, सारखं मोबाईलमध्ये नुसतं असं करतोय बघा, नुसतं बोट नुसतं असं करतोय, अरे जा की बाहेर आणि काहीतरी कामधंदा बघ. पण कामधंदा काय आहे? बाहेर गेल्यावर त्याला कुठलीही नोकरीच जर मिळत नसेल, सरकारी नोकऱ्या सगळीकडून ठप्प आहेत. ज्या आयांनी आपल्या पोरांच्यासाठी प्रचंड कष्ट उपसलेत, व्रतवैकल्य केली आहेत की आपलं पोरगं पुढे चालून शिकून काहीतरी नोकरी धंदा करेल, पण त्याच्यासाठी नोकऱ्याच उपलब्ध नाही आहेत, अशा परिस्थितीत आपण करायचं काय? मला बाकी त्या सगळ्या गोष्टींवरती अजिबात जायचं नाहीये. फक्त मला एक गोष्ट नक्की समजावून सांगायची आहे की जे लोक आपल्यामध्ये येऊन आपल्याला धर्म शिकवतात, जे लोक आपल्यामध्ये येऊन आपल्याला हिंदू मुस्लिम हे बायफर्केशन करायला लावतात, त्या लोकांना कधी आपण प्रश्न विचारलेत का? माय मावल्यांनो, कालपर्यंत आपण सगळी मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, घिसाडी, पारधी, कैकाडी, सगळ्या जाती धर्माची माणसं आपण एकत्र गुन्ह्या गोविंदांना नांदत होतो. आपल्या डोक्यात कधीही जात आली नव्हती, आपली मैत्रीण आपण कधीही जात बघून केली नव्हती. इथे अनेक जाती धर्माच्या बायका बसलेल्या आहेत. असं काही आहे का? जेव्हा ते म्हणतात ना, अरे मुसलमान हमको हमको वोट देने का, मोदी को वोट देने का, मला फार आश्चर्य वाटतं बरं का. अगदी इकडचेही, म्हणजे ते काय नरेश म्हस्के, काय प्रताप सरनाईक, नावं घेऊ नयेत अशा लोकांची, पण हे प्रताप सरनाईक किंवा अजून काही काही ह्या लोकांना जर विचारलं ना की का का इलेक्शन लढायचं, तर ते कसं सांगतात, म्हणजे काय मोदीला पंतप्रधान करायचंय. अभि तुला काय मिळालं? मोदीला एक वेळ तुम्ही एकनाथ शिंदेंना पुढे न्यायचंय म्हटलं तरी समजू शकते, पण मोदीला पंतप्रधान करायचे आणि आमच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे? काय म्हणजे आम्हाला असं काय फायदा होणार आहे? हे म्हणजे लगीन लोकांचं असू देत, हा असाच सगळा प्रकार आहे. कशासाठी आपण करायचं, का करतोय आपण हे सगळं? कधी तुम्ही याचा विचार केलाय का? मला एक गोष्ट आठवते, मी सकाळी कोणाशी तरी शेअर केली बहुतेक. एक माणूस व्रतवैकल्य करत होता, देव त्याला प्रसन्न झाला आणि देवाने विचारले, बोल तुला काय पाहिजे, पण एक लक्षात घे हं, तुला काय मिळेल माहितीये का? तुला जे काही आम्ही देऊ त्याच्या दुप्पट तुझ्या शेजाऱ्याला मिळेल. बघा हं, तुला जे काही मिळेल त्याच्या दुप्पट तुझ्या शेजाऱ्याला मिळेल. असं म्हटल्याबरोबर माणूस अलर्ट झाला. त्याला असं वाटलं, समजा आपण जर 1 एकर मागितली तर शेजाऱ्याला 2 एकर मिळेल फुकटच. आपण 1 तोळा सोनं मागितलं, शेजाऱ्याला 2 तोळे मिळतील. आपण 1 बिल्डिंग मागितली, शेजाऱ्याला 2 बिल्डिंग मिळतील. आणि त्याचा का बरं फायदा करून द्यायचा? माणसाची वृत्ती काय असते बघा, म्हणजे भूक लागल्यावर खाणे प्रकृती आहे, भूक लागल्यावर खाणे प्रकृती, आपल्यातला अर्ध देणे संस्कृती, पण आपलं खाऊन झाल्यावरही दुसऱ्याचं हिरावून घ्यायचं ही विकृती आहे.
समजा असं वाटलं एकनाथ शिंदेना किंवा नरेश, हे जाऊ दे, यांची नावं घ्यावीशी वाटत नाहीत, यांना असं वाटलं की नाही बाबा आम्हाला जायचंय तिकडे, प्रकृती आहे बाबा, त्यांना काहीतरी वाटतंय, नाही नाही मला तुम्ही द्या किंवा आमच्यातलं काही संस्कृती आहे. आपण शिवसेनेने तर अनेक लोकांना दिलं, संस्कृती आहे. शिवसेनेने खऱ्या अर्थाने शिवसेनेचा, सत्तेचा, लोकशाहीचा अर्थ लोकांपर्यंत पोहोचवला. पण आपलं खाऊन झाल्यावर सुद्धा तो पक्षही माझाच आहे, चिन्हही माझंच आहे, हे म्हणणं विकृती आहे ना राजे हो. ही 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 विकृती या लोकांमध्ये आली. झालं काय, त्या माणसाला असं वाटलं की आपल्याला जे मिळेल त्याच्या दुप्पट शेजाऱ्याला मिळणार आहे. त्याने काय मागावं माहितीये का, काय मागितलं? विकृतीने पछाडलेली लोक कसा नुकसान करून घेतात स्वतःचं. तो म्हणाला, देवा आम्हाला काय